सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जो शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करेल त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. तर लगेच व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 4704 क्विंटलची. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4515 रुपये, तर सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक 333 क्विंटलची. कमीत कमी दर 3500 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 4500 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक 505 क्विंटलची. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4350 रुपये, तर सर्वसाधारण दर 4200 रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी वैराग. आवक 2864 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक 137 क्विंटलची. कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4351 रुपये, तर सर्वसाधारण दर 3876 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक 40 क्विंटलची. कमीत कमी दर 4251 रुपये, जास्तीत जास्त दर 4351 रुपये, तर सर्वसाधारण दर 4300 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.